जवळपास सर्वच पेट्रोल पंप मालकाकडे स्वतःचे ट्रक आहे, मात्र हेच ट्रक रस्त्यावर अडविले जात असल्यामुळे भीती निर्माण झाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी यावर लक्ष देऊन पोलीस संरक्षणात वाहतूक झाली तर पेट्रोल पंपवर सुरळीत इंधन विक्री होऊ शकते, अशी प्रतिक्रिया अमरावती जिल्हा पेट्रोल पंप असोसिएशनचे अध्यक्ष भरत मोरे यांनी स्पष्ट केली. हिट फॉर रन या नवीन वाहन कायद्यात मंजुरी मिळाल्याने ट्रक मालक चालकाने निषेध व्यक्त करून संप पुकारल्याने ही अवस्था निर्माण झाली. यावर मोरे यांनी आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली.
संपूर्ण माहिती.
बघा, जो आता ट्रान्सपोर्ट असोसिएशननी जो संप पुकारला, याला टँकर जे चालक आहे त्यांनी सपोर्ट केला, त्याला पाठिंबा दिला. आणि आता काय झालेलं आहे की जे पेट्रोल पंप चालक आहेत त्यांच्याकडे स्वतःचे टँकर आहे. जवळपास 60% पेट्रोल पंप चालक यांच्याकडे स्वतःचे टँकर आहे, परंतु हे लोकंसुद्धा <clears throat> petrol diesel आणू शकत नाही आहे. कारण जर आम्ही पेट्रोल डिझेलसाठी जर तिथं टँकर पाठवले तर त्याची तोडफोड होत आहे. तर त्यामुळं आम्ही पेट्रोल पंपवर सप्लाय न आणल्यामुळं, आणू शकल्यामुळं सध्याच्या कंडिशनला जिल्ह्यातील जे पेट्रोल पंप आहे ते संध्याकाळपर्यंत पूर्ण ड्राय होतील.
कडून काही अशी उपाययोजना यावर मदत होऊ शकत नाही का?
नाही, जर जिल्हाधिकारी साहेबांनी जर जे आमचे डीलर्सचे जे आहे टँकर आहे त्याला जर एका सोबत पोलीस प्रोटेक्शनमध्ये जर सप्लाय आम्हाला जर दिला तर आम्ही नक्की पेट्रोल पंपवर आम्ही म्हणजे पेट्रोल डिझेलचा सप्लाय आम्ही ग्राहकांना देऊ शकतो.
या संदर्भात पुरवठा अधिकाऱ्याशी आपण काही चर्चा वगैरे केली आहे का?
नाही, अजून तर चर्चा झालेली नाही आहे, कारण त्यांच्याकडनं असं काही आलेलं नाही आहे सध्या. सध्या जिल्ह्यामध्ये काल तर भरपूर पंपावर माल होता, पेट्रोल डिझेल होतं, आणि आज थोडे सकाळपासून पंप ड्राय होत चाललेले आहे. संध्याकाळपर्यंत परंतु जिल्ह्यामध्ये जवळपास 90% पेट्रोल पंप ड्राय होईल. तर उद्याची जी परिस्थिती आहे ती उद्याची परिस्थिती थोडी एक हे राहील. म्हणजे
उद्याची परिस्थिती लक्षात घेता आपण सुद्धा अध्यक्ष ह्या नात्याने काही उपाययोजनेसाठी काही संपर्क साधला का?
नाही, मी आत्ता अजूनपर्यंतसुद्धा आम्ही असा काही हे म्हणजे संपर्क जिल्हाधिकारी, पुरवठा अधिकारी यांच्यासोबत केलेला नाही आहे. परंतु आम्हाला एक जसं ऑइल कंपन्यांकडून एक प्रस्ताव आला की तुम्ही इथं टँकर पाठवा, परंतु आम्ही टँकर पाठवले, परंतु आमचे टँकर जे अकोल्याजवळ जे अकोट फाईल आहे आणि तिथं एअरपोर्ट आहे, इथं आमचे टँकर अडवल्यामुळं आम्ही सध्या पेट्रोल डिझेलचा सप्लाय पेट्रोल पंपावर आणू शकत नाही आहे.
हो, आता मी आज माझं कलेक्टर साहेब आणि जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याशी चर्चा साठी मी जाणार आहे की जर 3 दिवस पेट्रोल पंप जे होते, जे चालक होते, वाहक होते, 3 दिवसापर्यंतच फक्त आमचं एक ठरलं होतं की
बंद.
बंद होणार म्हणून, परंतु थोडा जास्त वेळ होत आहे याचा. मी भरत मोरे, अध्यक्ष, अमरावती जिल्हा पेट्रोल पंप असोसिएशन.